आज मी तुम्हाला हे जे ब्लाऊज आहे याची कटिंग आणि याची शिलाई पूर्ण झालेली आहे. आता कस्टमरला द्यायच्या आधी आपल्याला यावरती इस्त्री करून घ्यायची आहे. आता हा जो मागचा भाग आहे, मागील गळा, यावरती आपण पायपिंग केलेली आहे. ह्या पायपिंगवरती आपण आधी इस्त्री करून घ्यायची असते. आपण जर अशी इस्त्री केली तर आपली ही पायपिंग अगदी व्यवस्थित दिसेल. अशी आपल्याला ह्या पायपिंगवरती इस्त्री करून घ्यायची. आता इथे आपण ही बाही जॉईन केलेली आहे. इथे आपल्याला छोटे छोटे असे थोड्या थोड्या अंतरावरती असे कटचे निशाण करून घ्यायचे असते. यामुळे आपली बाही अगदी फिटिंगमध्ये व्यवस्थित बसेल. आणि ह्या ज्या बाजूने ही शिलाईची जागा आहे, ह्या शिलाईच्या बाजूने इथे सुद्धा आपल्याला असे कटचे निशाण करून घ्यायचे. असेच निशाण आपल्याला दुसऱ्या बाजूने सुद्धा करून घ्यायचे असतात आणि यावरती इस्त्री करून घ्यायची. आता ह्या मागील बाजूने इस्त्री करण्यासाठी आपल्याला हा शिलाईचा भाग आपल्याला मागच्या बाजूने घ्यायचा असतो. हे अशा रीतीने आपल्याला हा मागील भाग आहे, ह्या मागील भागात ही शिलाईची जी जागा आहे, शिलाईची जागा आपल्याला मागच्या बाजूने ठेवायची आणि यावरती आपल्याला पूर्ण इस्त्री करून घ्यायची. ह्या कटोरीच्या टक्सवरती आपल्याला अशी शिलाई करायची असते. ह्या बाहीपासून आपल्याला इस्त्री करून घ्यायची असते. ह्या भागाला असे आतमध्ये ठेवायचे आणि इस्त्री फिरवून घ्यायची. आणि समोरील गळ्याच्या पायपिंगवर सुद्धा आपल्याला इस्त्री करून घ्यायची असते. आपण जेव्हा ब्लाऊज बनवतो तेव्हा पण आपल्याला मध्ये मध्ये, जसे की आपण कटोरीवर शिलाई मारली तेव्हा आपल्याला इस्त्री करायची असते, बाही जॉईन केली तेव्हा आपल्याला इस्त्री करायची असते. थोडा थोडा आपण अंतरावर जर इस्त्री करत राहिलो तर ब्लाऊजला आपल्या अगदी फिनिशिंग येईल. आता पूर्ण ब्लाऊजला इस्त्री केल्यानंतर आपले ब्लाऊज हे असे दिसेल. आपण कस्टमरला ब्लाऊज देण्याच्या आधी आपल्याला अशाच रीतीने आपल्याला इस्त्री करून घ्यायची असते आणि नंतरच आपण कस्टमरला ब्लाऊज देऊन द्यायचे.